नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. व्हॅलेंटाईन डे स्पेशल आज आपण बनवणार आहोत लव्ह कुकीज. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे 100 ग्रॅम, 20 ग्रॅम घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि 20 ग्रॅम घेतलेला आहे मैदा. सर्वात अगोदर आपण डबल बॉयलर मेथडने हे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत. तर गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावरती हे चॉकलेट ठेवून घेऊया आणि 1 मिनिटानंतर आपण हे हलवायला सुरुवात करूया, कारण का त्याला थोडीशी उष्णता लागेल. चॉकलेट आता मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. हे बघा, आपलं चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे खाली उतरवून घेऊया. चॉकलेट इथे गरमच आहे. मिनिटभरासाठी चमच्याने असं हलवून हे थंड करून घेऊया. चॉकलेट इथे आपलं कोमट झालेलं आहे. यामध्येच आता आपण मैदा काढून घेऊया. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेऊया. इथे आपण मेल्टेड चॉकलेटमध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा, त्यानंतर या प्रकारचं आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता मी हे एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेते. इथे मी ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये हे सर्व बॅटर काढून घेऊया. सर्व बॅटर आपण ह्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेला आहे. हे बघा, आणि याला मी स्टार नोझल सुद्धा लावून घेतलेली आहे. आता आपण याचे कुकीज तयार करायला घेऊया. इथे मी एक ट्रे घेतलेला आहे, त्यावरती बटर पेपर ठेवून घेतलेला आहे. आता आपण यावरती कुकीज तयार करून घेऊया. हे बघा, या प्रकारे आणखीन आपण याच प्रकारे तयार करून घेऊया. बटर पेपरवरती आपण सर्व कुकीज काढून घेतलेले आहेत. आता आपण हे बेक करण्यासाठी ठेवून घेऊया. OTG मी इथे 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे. 160 वरती आपल्याला 10 मिनिटांसाठी हे छान बेक करून घ्यायचे आहेत. तर बेक करून घेऊया.
10 मिनिटानंतर मी ट्रे बाहेर काढून घेतलेला आहे आणि हे कुकीज आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे बघा किती मस्त दिसत आहेत. आता मी याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपले लव्ह कुकीज बनून तयार झालेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होतात, त्यामुळे येत्या व्हॅलेंटाईन्स डेला तुम्ही सुद्धा हे कुकीज नक्की घरी बनवा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.